아나 하하 하라스 파천교 이럴 시까지 우선 시사생계 절생생계 아멘 사차이사계 섭사자자 파치 아멘 사제사이 아멘 자사치 주 예사치 아멘 칸치 나오게 하리라그리스도라그리스 આજે નિવડણ ફટા સહાય મુખ્ય આપણે ઉમેદવાર રોહિત પાટિલ અને ઉપસ્થિત બંધવાડીને મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડણુકા અને તે રાજ્ય રાજ્યા हा कुझु हथा मदद हा नाल घुका महीना खोकसे जीवन देश हथ सूच थी देशाचे प्रधानमंत्री देशात हे होते ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या लोकसभेचं काम चालवायचं असं सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं काँग्रेसींच्या आणि तीनशे जागा असल्या ते काम सहज करतायचं मला आहे या देशाचे प्रधानमंत्री नरसिंह होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हाला लोकांच्याकडं त्यावेळेला अदिंसेच्या खाली खासदारांची संख्या होती पण तरीसुद्धा पाच वर्ष राज्य चालवलं लोकांचे भाषण सोडवले त्यासाठी चारशे जागाची आवश्यकता नव्हती पण उद्या साहेब चारशे जागा चारशे जागाही चालत आहेत याची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती शंका अशी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना नेमली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक टाळ्याची संख्या असते सर्व त्यांना आहेत पण आम्ही सगळ्यांनी वस्तू निकाल घेतला काँग्रेसचे नेते असतील दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील केरळाचे मुख्यमंत्री असतील कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील अन्य पक्षाचे लोक असतील या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काय वाटेल तर झाले तर झाले पण चारशे जागा मोदींच्या हातात द्यायच्या नाहीत हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये येत राहिलं राज्य त्यांचं आलं पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही

शिवसेना आहे जावे कमीस तुझे कम्युनिस्ट यांना बरोबर घेतं आणि आमचा फेत आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटायचं राहिलं पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत या लोकांच्या असंच महाराष्ट्राची सत्ता जाऊन घेतली नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि ती नुसते निवडणुकीत स्वतः आम्ही मागत नाही आम्ही कामासाठी होतं वागतो आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम नंतर त्यासाठी मतदान करावं हा अभ्यास होतो आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा आहे दुसऱ्या निवडणुकीत काही नाही पैसे फैसे फायचे पैसे टाकायचे माणसं विकत घ्यायचा फैसा करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा होतो काही कार्यक्रम त्यांनी घेतले पण त्या कार्यक्रमामध्ये सत्यता किती आहे याचा विचार करायची वेळ आली आहे सरसत् सांगतात की आम्ही महिलांच्यासाठी लाल बहीण हा कार्यक्रम घेतला लाल बहीण बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी येई माझी काही चक्र तुम्ही आवश्यक द्या पण राजीव यांना पंधराशे रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे आणि आजच्या राजेशीमध्ये भाजपच्या राजेशीमध्ये महाराष्ट्रामध्ये श्रेया या सेफ आहेत सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे या इतिशाच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे का कारण ठाऊक नाही पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसर झाल्या तीनशे एक्क्याऐंशी महिलांचं अत्याचार झाले सदुसर झाला सदुसर झाल्या महिलांचं अत्या होतो याचा अर्थ असा देखील नव महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात आणि दुसऱ्याने आज या राज्यातील जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या सापडत नाहीत त्यांचा याकडा हा दोन फार हजाराच्या आसपास आणि जे राज्यकर्ते आमच्या भगिनीचा सत्राधार शोध घेऊ शकत नाही अत्याचाराची संख्या वाढूच लागतात अशांच्या आता महिलांचं संशोध्याचं तुम्ही फैसे वाटा पण त्या फैशाच्या फेटा पहिल्यांदाच तिचं भविष्य लागत तिच्यावरचा अत्याचार ठरवा तिचा फत्ता लागत नाही तिचा शोध घ्या पहिले काम राज्य अत्यंत काही करत नाही महिलांचा फटला तसा या राज्यामध्ये तरुण फिरीचा प्रश्न आहे आज मी या सगळीमध्ये बघतो आहे रोहित सरच्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही म्हणून ही तरुणशेरी ती खऱ्या अर्थान असं शक्तीशाली केली पाहिजे महाराष्ट्र चालवायचं पुढे तरुणांनी चालवायचं आणि या सर्वांना संधी दिल्याच्या नसेल ते सरून उत्तर काम करू शकतात याचा अनुभव मला आहे आज या ठिकाणी बोलताना रहिर सांगितलं की मला एकटं भाजण्याचा फैस घेत काही काळजी करू नका कोण एकटं भाजू शकत नाही या दोन तालुक्याची तरुण खेळी जो फ्रेंड व ती कवचन बांधायची असेल ती शहाची असते आठवणीची असते तासगावची असतील ही तरुणाची शक्ती तुमच्या मागे तो पण करायचं काही कारण नाही तुम्ही एकटप होईस के आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती मी वयाच्या सव्वीसा वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाणसाहेबांना वसंतदा सांगितलं की या तरी स्वरायला अख्यास संधी देऊ नका पण नेत्यांनी ऐकलं नाही विरोधक खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही मला आठवतं मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले ते चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली चव्हाणसाहेबांनी केलं कि एक सेनर सेनी जैन सुनते न खाले चले हो कंसो नहीं नहीं सके सहन से नहीं फसे चले या से जब जे से टेंशन और फिर फसे से किसी जगह नहीं से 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 जैसे नहीं सही से कि निजन दोष से चव्हाण साहेब प्रश्न विचारला राहिलेलं अठ्ठ्याऐंशीचं आहे तर नेत्यांनी उत्तर दिले बहुतेक तिथं फरावं होईल चव्हाण साहेब सांगितले सर्व स्वारणशे असंच दिसत आपल्याकडे किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणतात अठ्ठ्याऐंशी फायतील तर फक्त ते तुम्ही सांगता ते अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्ये आणखीन एक झाला आणि त्या एकोणवीस असतील असं त्यांना शरद समाजांना तिकीट आहे आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निवडून येतो आहे एकदा हजार लोकांनी मला घरी केली आहे आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहित या ठिकाण देत आहे माझी फूल नकाची आहे की फुलची फार सण अस्वस्थ या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार હા તેમસના તો તેમના મોટા મતની વિજય કરા હે આગ્રહિત આપણે કરતો હે કરેદાર્થ મતદારસંઘ ખાનાપુર અર્થ વિસ વિસાપુર હ્યા વિધાનસભા મતદારસંઘ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ અને અસર સહકાર વતીન वैभव दादा सरसिव फाटील हे चुटारी वाजवणारा माणूस या तेव्हा नियम करत असेल माझी सगळ्याला मतदारांना आव्हान आहे की जसं रोहित निवडून याल तसं वैभव दादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून येण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी ही निवडणूक इथे या मतदारसंघाची पण चुसकीशी होईल अशी व्हायचंच आहे मी देता काही लोकांना शिर्षी शे असं का वाटतं आराची फुलण्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आराचं नाव घेतात माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातनं केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इच्छा आलेले मी त्याचे सतरा दिवस कधी घरीसुद्धा गेलो नाही या तालुक्यात ह्या जिल्ह्यात ह्या तालुक्यात या जिल्ह्यात आणि हे सुरुवातही केल्याच्यानंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा सांगते आणि काय आधी असे सभा येते लोक एका खोक्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हाच केला मी थांबलो आणि त्यानं बोलून घेतलं काही अडचण नाही का आणि काही अडचण नाही म्हणजे कशासाठी तुम्ही थांबवलं नाही म्हणजे एकच गोष्ट सांगायची आदरभासाचा फोळगा तिकडे चांगलीकडे मिळणूक लढत होतोय त्याच्यावर लक्ष ठेवा तुमचं नाव ते म्हणजे गडचोली गडचोली आदिवासीच असतात नेंद्र आदर्श भाषांच्या चिंता तुला नका त्यांनी की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन भाषांची चिंता ही आराश भाषाने आमच्या भारताची सुनावणी केली त्याचा उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही हा गजलीचा आदिवासी या ठिकाण सांगतो एवढी होई नाही आज आजारच्या बांधा असल्याच्यानंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण वाटत आहे गरजचे आमदार वाजी खासदार आहे उद्योग आहेत त्याची माहिती आहे अनेक गोष्टी सांगता येतील त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आज होती एक दिवशी वाजा करा आजार पाटील आले आणि त्यांनी सांगितले की साहेब विधानपरिषदेच्या दाराभर एका जागेसाठी माझा आग्रह आहे म्हणजे कुणाचा त्यांनी सांगितलं संजय फाटलाचा मला फसन नाही तुम्ही काहीतरी दुसरं नाव सांगा नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे मी त्यांच्याशी बोललो आहे काही घरांच्या न्या आणि म्हणजे ह्यांचा काही भरोसा नाही की तुमच्यावर जास्ती अशी खात्री नाही कशासाठी तुम्ही आग्रह करता नाही म्हणजे माझ्या भागाचं आहे काही करा पण एवढं माझं ऐका शेवटी आज असं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं आम्ही मान्य केलं ते आमदार झाले पाच सहा वर्ष राहिले पण तशी गमतीची गोष्ट आहे ज्या दिवशी आमदारकीचा काळ संवा फक्त लगेच भाजप दे गेले हो लोकसभा नव्हती त्यांना यश मिळालं दहा वर्ष लोकसभेत राहिली मी जास्त चौकशी करायचो मतदारसंघात काय चाललं आहे काय चाललंय असेच बघणारी व्यक्ती हा गोळी मतदारसंघाच्या भारताची कधी चर्चाही करत इथं विचारण्याच्या नंतर तेच काय करावं दहा वर्ष काढली गेल्यानंतर ठारखी छापली आता नवीन पक्ष नवीन स्वर्षात गेले तिथं त्या ठिकाणी राहिले तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय सांगायचं नाही काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या पुढील मी सांगली जात होतो आणि काहीतरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता मला अतिशय अज्ञान सांगितलं तुम्ही यायलाच पाहिजे समाजाच्या लोकांचा प्रश्न शेवटी मी गेलो होता कार्यक्रम सांगलीमध्येच कार्यक्रम होता मी त्यांना विचारलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये कसं शिक्षण दिलं काही काळजी करू करत आम्ही असलं सगळ्यांनी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे असेल राष्ट्रवादी असेल याच्याशी दुसरं काही नाही म्हणजे तुमचं काय म्हणजे आमचं या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद राहणं याच्या दिवशी काही माझी अपेक्षा नाही आणि आज दिवसांनी वाचलं यामधल्या सांगा अर्ज भांडला तिथे शब्दाची किंमत नाही नेण्याच्या म्हणजे सातत्य नाही अशा अशाच्या व्यक्तीच काम करण्याची संधी लोकांनी दिली त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही कारखान्याचा उभा केला आजच्या कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोलाजवळ इथं तुम्हाला माहिती आहे या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता आज एकेकाळी सांगलीजीला सरकारी कारखानदारीच्या बाबतीत महाराष्ट्राला नेतृत्व देणार दिलं आणि त्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय आवश्यक आहे त्याचं नेतृत्व कोणाचं होतं त्याची जबाबदारी कोणाची होती जिते जिते या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आणि कारखान्यात नाही गणपती संद असेल आणखी काही संस्था असेल अनेक संस्थेच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही कारण समाजाच्यासाठी समाजाने देणारा अधिकार हा गाजवायचा असतो त्यासाठी वापरायचा असतो हे सूत्र या दिवसाने कधीही मनामध्ये ठेवलं जाईल आणि त्याचा परिणाम आज किंवा लोकांच्या हिताची नवख न करणारी व्यक्ती तर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असो असा नसतो पण लोकांचे प्रश्न सोडून माणसाला म्हणजे हे घालून अधिकाऱ्यांशी गोड मिळून यामधल्या संघाच्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र देणे यामधल्या काळामध्ये व्हावं त्याचा विचार करायचा लोकांना धोका देण्याचा विचार करायचा हा प्रश्न तुमच्यामुळे आहे आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात संघर्षाच्या काळात समाज कष्ट करणारी उभारणारी देशाला प्रतियांच्या हातातून मुक्त करण्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीचा आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित फाटकांच्या मागं मोठ्या शक्तीने उभं राहील याची पूर्ण पूर्णपणानं मला खात्री आहे आणि मी उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची कोणती मला व्हायचे आहे फक्त मान आणि जो माणूस आधारफाटी असो आणि आज त्यांचा वारसा विहित चालत असेल या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेने ठेवलेला आहे आणि त्या शेवटच्या माणसाचं फळण या तुतारी त्यांनी मुखात घेतलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल आणि त्यासाठी तुचारी फुक्ता हा माणूस याच्यासमोरचं वचन द्यावा मोठ्या संख्येनं प्रचंड मतानं तुम्ही रोहितला निवडून द्या मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला खाशी वाटेल की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत त्याचं दुःख आहे अस्वस्थता आहे आम्हा लोकांच्या तर त्यांच्याशी भांडणच आहे मी स्वच्छ सांगितलं की तुमचं माझं भांडण आहे तुम्हाला जायचं आम्हाला सोडून जायचा अधिकार नाही तुम्हाला सवन महाराष्ट्राची ज्यांचा वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला दगडच पाहिजे तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं वाहनं होईल हे विश्वास त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं पण शेवटी सगळंच काही तुमच्या बाज्या त्यांच्या हातात असतं असं नाही काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथं झाली आणि आज ती तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही पण ती राहिली नसली तर त्यांचा आदर्श काय नाही आणि तो नुसता तारगाव होता नाही सवन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक ना आजाराची चौकशी करतात कुटुंबाची चौकशी करतात माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या फर्जामध्ये आजारी जाता जाता टाकलेली आहे आणि म्हणून समाजाला संभाव्य करण्याचा दृष्टिकोन ज्याने उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची पुयची फेरी फे ही जर निवडणुकीला उभी येत असेल तर तुम्हाला सगळ्यांची होईनं टाकत ही तर त्यांना द्यास पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून सर्व लहान असता चर्चा झाली पाहिजे ही रोहित भाषा जी काय मतं भरली अशी मतं भरणं त्याला भाग्य लागतं याची घरोघर चर्चा होईल हीच अभेक्षा या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते एका गोष्टीचा उल्लेख कधी केला पाहिजे मग त्यांच्याशी मी वेदाना आल्याच्या या संबंधीचे लोक मला वाटतले होते आणि त्यांना सांगितलं की आम्ही स्वर्गीय आजार झाला या नावानं वेदाना मार्केट नवीन आम्ही करतो आहे मी एवढंच सांगितो की द्राक्षाची शेती इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली द्राक्ष वाजवली वेदाने वाजवले सवंद देशाच्या कानाकोपऱ्यावर इथे वेदने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मालकेट उभं करतात मी एवढंच सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मालकेचा निश्चित प्रमाण राहील हेच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सगळेला जायला परवानगी देतो जय हिंद जय भारत म्हणनी या